तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आज ज्याच्याकडे आहे त्या अर्थसंकल्पाविषयीचे सगळे तपशील आपण दिवसभर Pudhari Newsवर बघणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचा हा पहिला अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार दुपारी 2 वाजता अर्थसंकल्प मांडतील. अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांचा हा 11वा अर्थसंकल्प असणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढणार का याकडे खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या महिलांचं लक्ष आहे विशेषतः. शिवाय महागाईनं होरपळलेल्या सगळ्यात सर्वसामान्य जनतेला आजचा अर्थसंकल्प काय नेमका दिलासा देतोय याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. लोकप्रिय घोषणांच्या अंमलबजावणीचा ताण, राज्यासमोरील कर्जाचा वाढता आलेख, वित्तीय शिस्त ही सगळी आव्हानं असताना संतुलित अर्थसंकल्प सादर करण्याचं आव्हान हे सरकारसमोर असणार आहे. यंदाचा अर्थसंकल्प मांडताना वित्तीय शिस्तीचा गाडा रुळावर आणण्याचं मोठं आव्हान महायुती सरकारपुढे असणार आहे. त्यामुळे आता अर्थसंकल्प प्रत्यक्ष सादर झाल्यानंतर त्यातून काय घोषणा होत आहेत, काय नेमका लेखाजोखा मांडला जातोय हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं असणार आहे.